मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण व्यापाऱ्याच्या संपूर्ण लोह्या बाजारमधल्या दावणीचे जनावर आणि त्यांचे बाजारभाव आणि त्यांची खात्री हे जाणून घेऊया. कोण्या गावचे होत मग?
फुलेवाडी.
फुलाईवाडीची होती. एक लाख सत्तर हजार किंमत.
हम्म.
दाताला?
सहा.
सहा दात. दोन कलरमध्ये जनावर आहेत मित्रांनो, बघून घ्या. दाताला सहा दात म्हणाले. मामा, कामाची सगळी गॅरंटी?
हो, कामाला चांगले.
माराय बसाय झुलाय घुराय सगळे?
काहीच काहीच काय नाही.
हा, सांगा मोबाईल नंबर.
हा हा. एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव हां सत्याऐंशी.
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव चौऱ्याण्णव सत्याऐंशी. हा डबल सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याऐंशी.
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होईल. हा, तर गाव मामा?
बामणी.
बामणी कुठली?
हा, बाचोटी बामणी.
बर, वाचोटी बामणी. तुम्ही?
आम्ही उमरा आहेत, आष्टूर.
आष्टूर पैसे उमऱ्याचे.
मामा, आमची घ्या की मुलाखत. आपल्याकडे दोन गोरे.
काय घ्यायला आल्या, बाजार बघा आल्या?
बाजार बघायला आलो. आपल्याकडे गोरे आहेत चार.
चार गोरे हात.
हा, पिवळ्या कलर मध्ये.
बर. पिवळ्या कलर मध्येच हात का चारही?
हो, चारही पिवळ्या कलर मध्ये.
बर, तुम्ही घ्यायला आल्या बघा.
घ्यायला आलो.
बर बर बरं आहे बाजाराचा. काय किमती कशा वाटायला तर साधारण बरे हात आहे की काय टाईट झालंय, हलका आहे? जरासं वाढले दीपावलीपेक्षा. मामा कुठले होते ते? मामा कुठले?
हे मी इकडे कुणीच आहे.
होईनेचे हात. बरं आहे बाजार मामा. इका आणल्या, घ्यायला आल्या?
नाही, बघा आलो कसं काय भाव नाही, काही नाही.
बघा आल्या. हा, बरं बरं.
हळदवचे.
हळदवची दावण आहेत. किती जोडे आता?
जोड्या सहा, आता बारा बैल आहे.
बारा बैल आहे, सहा जोडे आहेत मित्रांनो, बघून घ्या. त्याची पूर्ण नाव सांगा दावणवाल्या मालकाचं.
ज्ञानेश्वर चंद्रकांत शिंदे, राहणार हळदव.
ज्ञानेश्वर शिंदे यांचे नाव दावण आहे मित्रांनो. आज किती? सहा बारा बैल आहे.
बारा बैल आहे.
बारा बैल, सहा जण जोडे आहेत मित्रांनो. या जोडीत काय सांगितले?
सहा जोड्या आहेत. याची एक चाळीस सांगायची.
बरं, एक चाळीस सांगायचे. दाताला?
दाताला आदत हातात.
दोन्ही आदत हात. एक लाख चाळीस हजार कि- किंमत सांगितली.
कामाला लावून द्यायची.
आदत मध्ये गोरे हात.
आदत मध्ये.
वडाभर पुढे.
पुढे वडा. वडा नीट वरता.
येऊ द्या, फिरून येऊ द्या. बांधा यायला यायला सांग. याचे काय सांगितले त्याचे?
यायचे यायची एक पन्नास.
हा, एक एक एक्कावन्न.
एकावन्न. हा, हे दाताला आदत हात.
हे दाताला कसे आहात? दाताला हे आदत.
हा,
एक लाख एक्कावन्न हजार किंमत सांगाले. यायला सोडा.
सोडा याला. कामाला लावून द्यायची, डिवले बसली वापस.
बर, सगळी गॅरंटी राहील.
पुरी गॅरंटी, पुरी गॅरंटी.
बर बर, चालतंय.
बरोबर.
वडा.
येऊ द्या. अवधातमध्ये एकदम टॉपचे गोरे आहेत मित्रांनो, बघून घ्या.
हा, आदत मध्ये नंबर एक.
आज लोहा बाजारमधलं विशेष आकर्षण आहे अवधात गोऱ्यामध्ये. कामाची फुल गॅरंटी.
पुऱ्या कामाची डिवले बसले घुरे आपले.
चालेल.
हा, याचे एक पाच.
यायचे काय सांगितले? एक लाख पाच हजार रुपये सांगितले.
हा, एक लाख पाच हजार.
बर. हे दाताला
दाताला हे चार चार हात.
याचे शिंग कधी केलेत अलीकड्याचे?
याची सिंग करून आज पंधरा दिवस झाला, आज पंधरा दिवस केले.
बर, दाताला चार चार दात.
दाताला चार चार हात.
बर, अजून कोणते हात यायचे काय सांगितले?
आज हे दोन. याचे दोन वीस.
दोन लाख वीस हजार. हे दाताला हं?
दाताला हे दोन दोन हात, दोन दोन.
दोन दात हात.
हा
दोन लाख वीस हजार रुपये किंमत.
हे तर का
जाय दावा आणतो.
येऊ द्या. संपले.
संपलं. ते एक बारक आहे मेंढा.
बर, काळा टिका.
हा हा नाही नाही तिकडं नाही, पाठीमागे.
वा, वडा पुढे. हट.
पटल्यावर गिरायक आल्यावर त्याला.
दोन दात म्हणल्या का?
हा, दोन दोन दात.
दाताला दोन दात मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. असे या समोर. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सत्याऐंशी नव्याण्णव एकोणनव्वद एकोणतीस चौदा.
सत्याऐंशी नव्याण्णव एकोणनव्वद एकोणतीस चौदा.
हा,
आता चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते ना, जमून देणार.
काय हरकत नाही, देऊ जमून देऊ.
गॅरंटी कशा कशाची राहील?
दिवायची, बसायची आणि घुरायची.
दिवायची, झुलाई घुरायची गॅरंटी राहील.
हो, कामाला लावून देऊत ना, कामाला लावून देऊ, पुरी खात्री आप.
आणि कामाची कामाला लावून देणार, सगळी खात्री राहील. बर, चालते.
हो, सत्याऐंशी नव्याण्णव एकोणनव्वद एकोणतीस चौदा.
मोबाईल नंबर सत्याऐंशी नव्याण्णव एकोणनव्वद एकोणतीस चौदा. कोणा कोणा बाजारात जनावर दावण राहते तुमच्या आता गोरे?
जाम, गंगाखेड, लोहा.
जाम, गंगाखेड बै बैल बाजार आणि लोहा बैल बाजार.
लोहा. हो,
एरवी घरून भेटणार,
एरिया हळदवला घरून यायचं, हळदवला घरी भेटतात.
हळदवला घरून भेटणार.
हो
चालते. किमतीला कमी रमी करून देणार.
हो, कमी रमी करून देऊत ना.
मग घ्या. आपण आज चांदोबा पोले मामा दावणीला आले आहेत. हे दाताला कशा?
दाताला चार चार येते.
चार दात. काय किंमत ठेवली?
त्याची एक पंच्याऐंशी.
एक लाख पंच्याऐंशी हजार. दाताला चार दात मध्ये जनावर आहेत मित्रांनो. कामाची याची सगळी फुल गॅरंटी.
हो, फुल गॅरंटी फुल.
चला, दुसरे कोणते आहेत? याचे काय सांगितले?
कोणती तेवढ्याला
हे केवढा दिले?
ते दिले एक लाख बावीस लाख.
एक बावीसला दिले.
हो, आदत आहेत.
बर, याचं काय सांगितले?
हे अवधात गोरा होता एक त्याला.
केवढ्याला दिला हे?
हे एक्क्याऐंशीला त्याला.
एक्क्याऐंशीला दिला. हे एक बावीसला.
हो.
यायचे सांगितले एक ऐंशी.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. यायचे काय सांगितले?
ते अवधात गोरे.
हा, अवधा.
हो.
किंमत?
त्याचे एक एकाहत्तर.
एक एकाहत्तर.
हो.
बर.
कामात तुम्हाला सर्व चालू.
बर, यायचे काय सांगितले?
ह्याचे सांगितले दोन वीस.
दोन वीस.
हो, आदत.
दाताला? अर्धा. चला पलीकडे जांभळे. यायचे काय सांगितले?
त्याचे सांगितले एक एकावन्न.
एक एक्कावन्न.
कामात तुमाची सर्व गॅरंटी.
बर.
पक्के चाललेले.
सांगा मोबाईल नंबर.
हा, इकडे घ्या की.
त्या गोरेच काय सांगितलं अलीकडे?
त्याचे त्याचे एक सत्तर.
ते घेतलेत पलीकडे.
घेतले का?
हं, एक सत्तर. सांगा मोबाईल नंबर.
एकोणऐंशी बहात्तर.
एकोणऐंशी बहात्तर.
झिरो पाच झिरो दोन.
झिरो पाच झिरो दोन.
एकोणऐंशी.
एकोणऐंशी. आज किती जोडे आहेत तुमच्याकडे आता?
आपल्यापाशी आज अं, सात जोड्या आहेत.
सात. किती दिल्या सात मधल्या?
सात मधल्या तीन दिलेत.
तीन दिल्या, चार राहिल्या.
हो, आणि घरीच आपले बैल विकले त्या हप्त्यामध्ये पुरे.
बर बर.
हो, सात जोड्या घरूनच विकल्यात.
घरून ऐकल्या.
हो.
सांगा मोबाईल मोबाईल नंबर सांगितला.
हो.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास किमतीला कमी रमी होतील?
हो, देऊ देऊ.
सगळी गॅरंटी राहील?
हो, सगळी गॅरंटी.
चालते, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, आज आपण अं, उत्तम बाजगीर यांच्या दावणीला आल्या. किती जोड्यात भ्या?
दहा पंधरा आहे.
पंधरा जनावर आहात.
हा.
बर, याचे काय सांगितले?
त्याचे अडीच.
अडीच लाख रुपये. दाताला?
दाताला सहा सहा आहे.
सहा दातमध्ये अडीच लाख रुपये सांगायले. बघून घ्या, कामाची सगळी गॅरंटी होय?
हा, कामाची फुल गॅरंटी.
कामाची बारा बटा सगळी खात्री.
पुरी.
याचे काय सांगितले?
ह्याचे सांगायचे एक ऐंशी.
एक ऐंशी. दाताला?
दाताला हे सहा सहा.
सहा दातमध्ये एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो. चल, पलीकडे हे सिंगल आहे.
हा.
याचे काय सांगितले?
हे सांगायचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायचे.
हा.
दाताला?
दाताला हे चार आहे.
चार दात. ह्याचे काय सांगितले?
ह्याचे ह्याचे सांगायचे एक साठ.
हा, एक साठ. हे दाताला?
दाताला हे सहा सात.
सहा दात, एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायले. बघून घ्या मित्रांनो. हे गु- हे जे काय सांगितले?
ह्याचे ह्याचे दोन लाख.
दोन लाख रुपये.
हा.
दाताला?
दाताला सहा सहा आहे.
सहा दात, दोन कलरमध्ये जनावर आहात. बघून घ्या, सहा दात मध्ये दोन लाख रुपये सांगाले. हां.
ही एकल का?
एक गेल्यावर लय होते काय?
हा.
काय सांगितले याचे?
पंच्याऐंशी.
आता कमी झालेत काय?
देऊ ते आता सगळं.
या जोडीचे? हा, दीड लाख.
ह्याचे ह्याचे दीड. हम्म.
हे पलीकडे होतं, ते होतं काय?
ठीक आहे.
काय सांगितलं याचे?
ह्याची एक ऐंशी.
एक ऐंशी. सांग मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर दहा.
चौऱ्याहत्तर दहा.
एक्कावन्न.
एकावन्न.
शेहेचाळीस.
शेहेचाळीस.
तेवीस.
तेवीस.
हा.
उत्तमराव बाजगीर यांच्या दावणीचे हे जोडे आहेत मित्रांनो. बघ, आपण आता जे बघितलं ते एक, दोन, तीन, चार, पाच, सहा जोडे आहेत.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
हो, होते.
गॅरंटी?
गॅरंटी पुरीच आपली.
कशा कशाचे?
अवताला बसलं मारा धुऱ्या पुरेच आपले पटे.
सगळे बारा बट्टे आपले.
हो.
गॅरंटीवर न्यायचे, नंतर कामाला लावून पैसे.
हा, कामाला
हा, किमतीला कमी रमी होतील, जमून देणार.
होते ना.
गिरायकाला वापस नाही.
नाही नाही.
हा, बघून घ्या मित्रांनो, याच्या दावणीचे पूर्ण जनावर पाठीमागून दाखवतो.
याचे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाताला?
दोन दोन.
दोन दात. कोणाच नावान दावा नाही?
माणिक दत्ता धुळकोंडे.
माणिकराव धुळगुंडे यांच्या दावणीला किती जनावर राहतात?
चार जोड्या होत्या.
चार जोड्या आहेत. दिल्या काय? मामा कुठून आले?
परभणी.
परभणी. गाव?
रामपुरी.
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 तामपुरी. तालुका?
परभणी.
परभणी तालुका, तिथे जवळच आहे समजा शहराच्या. बर, बघताच व्हिडिओ. <laughs> नेहमी येतात तुम्ही इकडे बाजारला? आजच आल्या खरेदीसाठी. झाली का खरेदी पसंत? आता नेमकं आल्या काय? बर बर, करा पसंत. काय सांगितले फायनल?
व्यवहारात आल्यावर कमी जास्त
कमी देणार. दुसरी कोणती आहे जोडी? या इकडे. पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कशा रे?
दोन दोन.
दोन दात. याचे काय सांगितले रेट?
दोन चाळीस.
दोन लाख चाळीस हजार रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, दोन दातमध्ये मोठ्या मापामध्ये जनावर आहे. दुसरं उभं राहून.
उबाट्या आणा कामाला उबाट्या.
दुसरं कोणते होत?
दुसरे होते विकले.
विकले काय? सांग मोबाईल नंबर. दोनच जोड्या आहेत आज.
हो.
सांग.
नव्वद बावीस एकोणसाठ बासष्ट त्र्याऐंशी.
नव्वद बावीस एकोणसाठ बासष्ट त्र्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते ना?
हो, देऊ, कमी रमी देऊ.
कामाची मारा बसाय झुलाय सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
बघून घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजारमधील प्रसिद्ध व्यापारी पिराजी
शंकर धुळगंडे.
धुळगुंडे यांच्या दावणीला आपण आल्या या ठिकाणी. चंद्र कपाळाला बघून घ्या. हे दाताला कशात?
सहा सहा आहेत.
सहा दात. किती जनावर राहतात?
आ, जनावर अठरा होते, सहा इकले.
सहा इकले, चौदा हात, सात जोड्या आता.
हा, चौदा आहेत आणखी. हो.
बघून घ्या मित्रांनो. ह्याचे काय सांगितले सहा दातचे?
हे जे दोन वीस.
दोन वीस. कामाची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
ह्याचं काय सांगितले?
ते नव्वद.
नव्वद हजार एकाची. हे किती दुसऱ्या तिसऱ्या धुरत?
एकाची. काय?
तिसऱ्या धुरत आहे का?
आ, सहा दात आहे दाताला.
सहा दात आहे. बरं, नव्वद हजार म्हणाले. बघून घ्या. याचे काय सांगितले?
ह्याचे दोन दहा.
दोन लाख दहा हजार. दाताला?
हे सहा सहाच आहे.
सहा दात, दोन लाख दहा हजार रुपये. कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, मारा झुऱ्या बल्या.
कपाळाला टिकी हात दोन्ही बी.
बघून घ्या, हे थोडा हरणा पिवळा कलर मध्ये जोड येते मित्रांनो. हे दाताला कशात?
हे चार चार आहे.
चार चार दातात. याची काय किंमत सांगितली?
हो, ह्याची किंमत दोन वीस.
दोन वीस.
हो,
बरं, चला पलीकडे. यायचे काय सांगितले?
ह्याची एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये सांगितले. हे दाताला कधी आले?
सहा सहा आहेत.
सहा दातात. हे काय दात म्हणल्या?
चार चार.
चार दात. दोन वीस. यायची एक साठ. या सिंगल हरणा
हम्म. ह्याचे अं, बासष्ट.
बासष्ट. हे कसं दिले?
ते इकली आहे हो.
केवढ्याला दिले?
ते अं, एक चाळीसला दिली.
बर, एक चाळीसला. ते होतं नव्हतं असे समोर.
ते नाहीत आपले. हो का, इकडे दोन होते, हे दोन दिली.
हे दोन केवढ्याला दिले?
हे एक चाळीसला दिली.
एक चाळीसला दिले. कोणतं गाव? कोणतं गाव? इकडे बघा. हा, किनी कुठे ते? हाळी पसल्या किनीच्या. बर बर. हे केवढ्याला दिले?
एक चाळीस.
एक चाळीसला. बर, कामाला लावून दिले. सांगा मोबाईल नंबर.
पंच्याऐंशी तीस पंच्याऐंशी
पंच्याऐंशी तीस पंच्याऐंशी त्रेचाळीस एकोणपन्नास.
त्रेचाळीस एकोणपन्नास.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला जमून देणार.
हो, कमी रमी करून जमून देणार.
बरं, कशा कशाची गॅरंटी राहील तुमच्या दावणीवर जनावर खरेदी केल्यावर?
बारा बट्टे आपली,
बारा सगळा बट्टा, कामाची गॅरंटी, झुल्या गुऱ्या माऱ्या सगळी गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी, सगळी गॅरंटी.
चाल, यांची दावण बघा मित्रांनो, पाठीमागून दाखवतो. हिराजी धुळगुंडे यांची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. चौदा जनावर त्यांच्याकडे. मोबाईल नंबर सांगला काय? सांगला काय?
पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे काय किंमत सांगितली?
त्याचे दीड.
दीड लाख रुपये सांगाले. दाताला कसे आहात?
चार चार.
चार दात मध्ये गोरे हात, दीड लाख रुपये किंमत सांगाले. पलीकडे काय सांगितले?
पलीकडे एकवीस.
एकवीस. चल पलीकडे. हे दाताला कसे आहात?
ते दोन चार.
कोणता आहे दोन?
अलीकडे दोन आहे, पलीकडे चार.
पलीकडा चार, अलीकडा दोन दात.
या टेळकीकर
दोनच जोडे आता.
हो.
बर, किंमत काय म्हणले? एक वीस. हा ना, पुढे यायला बघून घ्या पाठीमागून जोड. एक वीस सांगाले, द्यायचे दीड लाख रुपये सांगाले. बघून घ्या मित्रांनो. सांगा मोबाईल नंबर. शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याण्णव एकवीस पस्तीस.
चौऱ्याण्णव एकवीस पस्तीस.
कोणात नावान दावण आहे?
दत्ता पोले.
दत्ता पोले यांची दावण आहे मित्रांनो. आज दोन जोड्या आता.
हो, चार.
बर, हो, चार बैल दोन जोड्या.
हो हो.
कामाची माराय बसाय झुलाय सगळी गॅरंटी.
गॅरंटी.
हा, साईडला मोबाईल नंबर सांगितला?
लावून घ्या अवताला,
मोबाईल नंबर सांगितला.
हो, चालेल.
लावून घ्या अवताला, लावून घ्या.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार.
हो, जमून देऊ.
चालते.